आरडाओरडा करू नका, शिट्ट्या तर वाजवूच नका. शिट्ट्या वाजवायचा हा फळ नाही, तो वेगळा फळ असतो. हा शाबास. हो,
काही क्षणामध्ये कुस्तीचा निकाल लागू शकतो.
2 लाख रुपये इनामाची कुस्ती.
एक आग आणि एक वाघ अशी कुस्ती मैदानात चालू आहे.
चॉकलेट लागेल रविराज चव्हाण आहे.
एका पायाला नित्या प्रवीणा, अनेकांना आसमान दाखवणारा पोरग आणि समोरचा महाराष्ट्र चॅम्पियन सतपाल सोनटक्के.
हो, हम भी कुछ कम नहीं, तेरा तो दम नहीं म्हणतोय.
हा रविराज म्हणतो, भले भले गेले गोते खात आणि चिलाच काय अडवतय माझी वाट.
वा,
त्यावर सतपाल म्हणतो, बातें बनाना छोड़ दे, हम भी कुछ कम नहीं, पंजा तो लड़ा के देखते हैं.
एक बार पंजा तो लड़ा के थे.
महाराष्ट्र केसरी सिकंदर पैलवानला आतमध्ये यायला सांगा.
सिकंदर शेख मैदानात या. वा, शाबास शाबास.
संदीप मेडगुले यांच्याकडून बबलू हनुमानाला 500.
आता बोलू नका, विनंती, चर्चा करू नका, तोंड बंद ठेवा, कान आणि डोळे उघडे असू द्या. बीपी शुगर वाले घर गाठा. बीपी शुगर कुणाला आहे का? हा, आता घर गाठावं तर रस्ता बी मोकळा नाही, रस्ता तुरुंग झाला तुरुंग.
रविराज आणि सतपाल.
वा, हो,
सुशील कुंभार यांच्याकडून शुभम कारंजाला 100 रुपये.
शाबास. हो हो,
लोकांना करून कब्जा घेण्याचा प्रयत्न होता.
ए आरडाओरडा करू नका म्हणून सांगितलंय, शांत राहा.
या जरा शांत राहा धोत्रे सर.
हो हो,
या रविराजनं छोटा सुदाम, रजत मंडोथी आणि प्रिन्स कोहली अशा अनेक दिग्गज पैलवानांना आसमान दाखवणारा पोरगा,
आणि काल जयदीप पाटीलला पाडलं रविराज.
ज्याच्या तमाखासाचा अंदाजच कुणाला आला नाही असा रविराज चव्हाण मैदानात लढतो.
सिकंदर शेख मैदानात चला. रुस्तम हिंद महाराष्ट्र केसरी मैदानात या.
दोन्ही तालीम संघाचे पैलवान इकडे समोर यायचं कॉमेंट्री बॉक्सच्या. असा तुम्हाला बोलवत आहे. मल्लय्या मळसिदप्पा तालीम संघ व पीर शेख साहेब तालीम संघ, दोन्ही तालीम संघाचे पैलवान.
प्रवीण चौधरी जळगाव उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे.
चला उठा.
प्रवीण चौधरी जळगाव, आपण मैदानात या. हो, गॅस सिलेंडरच्या टाक्या, आपल्या पोराच्या मांड्या, कोळवाच्या दांड्या. माझं एवढं लिटर जाते, माझं तेवढं लिटर जाते, पोराचं पायात पाळत त्यात. माझ्या बँकेत एवढं आहे आणि माझ्या तिजोरीत तेवढं. ह्या उघड्या तिजोऱ्या, पोरग कुणाचं पैसे फिटले, येताना काय आणलं नाही आणि जाताना काय घेऊन जायचं नाही.
ह्या एवढ्या
मिली थी जिंदगी किसी के काम आने के लिए, मगर वक्त बीत रहा है कागज के टुकड़े कमाने के लिए. क्या करोगे इतना पैसा कमाकर? ना कफन को जेब है, ना कब्र में अलमारी, और ये मौत के फरिश्ते भी रिश्वत तो नहीं लेते. म्हणून म्हणतो, खूनगाठ बांधा. माझ्या सुद्धा घरात एखादा पैलवान तयार करणार म्हणा. खुणगाठ बांधायची आहे. मी मंद्रुपला गेलो होतो, कुस्तीचं मैदान बघितलं आणि ठरवलं म्हणा, माझ्या सुद्धा घरात एखादा तयार करणार. कुणाचे हात उचलण्यासाठी नाही, तर उचललेला हात वरच्यावर झेलण्यासाठी आपल्या सुद्धा घरात एखादा बजरंगबली तयार करा.
धोत्रे सर, आग्रह होता की या रविराज चव्हाणची कुस्ती घ्या म्हणून मेकाले वाजता, कारण रविराज चव्हाणच्या ताकदीचा अंदाज कुणाला आला नाही. कुणाबरोबरही खेळायला तयार आहे भारतात. मेकाले वाजता माहिती आहे.
दोघांनी सोलापूर जिल्ह्याला अनेक वेळा पदकं दिलेत.
हा, दोन्ही पैलवानांनी सोलापूर जिल्ह्याला महाराष्ट्र केसरी आणि राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेमध्ये पदकं मिळवून दिलेली दोन्ही पैलवान आहे. दोघांचंही कौतुक आहे.
वाजवा की टाळ्या जरा, दोघांसाठी टाळ्या वाजवा. वा, याला म्हणायचं सज्जन प्रेक्षक.
खास प्रेक्षकांच्या आग्रहास्तव गुरुशीत मामा म्हेत्रे साहेबांनी रविराज चव्हाण आणि सतपाल सोनटक्के अशी 2 लाख रुपये इनामाची कुस्ती जोडलेली आहे.
वा, शाबास आहे. रक्कम रुपये 2 लाख. हा, बोलू नका समोरची विनंती. कुस्ती बघा, कुस्ती बघा, आता बोलू नका इथं समोर.
आणि
कब्जा घेतला रविराजचा. पुढची कार्यवाही चालू झाली. पंच फिरत राहतात. वा, पलीकड हो, शबास. बोलू नका विनंती.
आणि या कुस्ती मैदानासाठी मळसिद्ध कोकरे
हो, विशाल भोंदू आलेलो आहे. मामा फिरत राहा. येतो चरण.
हे कौतुक आणि कसं माननीय गुरुसिद्ध मामा म्हेत्रे साहेबांचा.
वा, जरा गुरुसिद्ध मामा म्हेत्रे साहेबांसाठी टाळ्या वाजवा सर्वजण.
टाळ्या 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 टाळ्या.
टाळ्या वाजवा, टाळ्या. हा, सर्वांचे मामा, कार्यसम्राट, माजी सभापती, दक्षिण सोलापूर. मिनी खासबाग मैदान बांधलं आणि मिनी खासबाग मैदानाच्या जवळ तालीम बांधली. ही परंपरा धर्मवीर संभाजीराजांची आणि ही परंपरा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची गुरुसिद्ध मामा म्हेत्रे साहेबांनी जोपासली, रुजवले, फुलवले. हो, वा.
धोत्रे सर, या ठिकाणी एक आवर्जून उल्लेख करावा वाटतो गुरुसिद्ध मामांचा.
बोला. हा.
स्वतः पैलवान होता, पुरला गेलते मठ तालमी. गरिबीची परिस्थिती होती आणि मंद्रुप गावातील राहुल शेटजी त्यांना महिन्याला 500 रुपये द्यायचे खुराकासाठी.
डेंजर पोझिशन.
आणि त्या 500 रुपयामध्ये मंद्रुप गावातले 3 पैलवान सांभाळायचे गुरुसिद्ध मामा. 6 महिने तालमीत राहिले, गरिबीमुळं मंद्रुपला घरी परतावं लागलं. अशी गुरुसिद्ध मामा एकेकाळचे पैलवान होते.
सिकंदर शेख चला. महाराष्ट्र केसरी रुस्तम हिंद सिकंदर शेख मैदान आलेला आहे.
आणि स्वारी भरतोय रविराज. या रविराज निघणं मुश्किल आहे. मेकाले वाजतात भल्या भल्यांना याच डावावरती आसमान दाखवणार.
हो, त्याची खासियत आहे ती. हो, सिंगल नेल्सन डावावरती विजय झाला आणि रविराज वर्चस्व प्राप्त केला. रविराज चव्हाण म्हणता इंटरनॅशनल पैलवान विजय. हो, आत गर्दी करू नका.